हॅलो नमस्कार. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता. तर मी आज सकाळी लवकर उठले, सडा वगैरे टाकला, रांगोळी काढली, नंतर मग चहा घेतली आणि रोजची जी देवपूजा असते ती करून घेतली अगोदर. सर्वांना दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि ऐश्वर येवो हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. सकाळी सकाळी मी अगोदर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढली आणि देवपूजा पण केली लगेच. आणि आता मी पूजा मांडणार आहे. तर चला आता पूजा. कुठल्याही पूजेची सुरुवात अगोदर स्वस्तिकपासून होते. अगोदर स्वस्तिक काढून घेतली, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं. पूजा काही मांडत असताना प्रिशू खूप मध्ये मध्ये करत अस, सारखं मध्ये मध्ये येत होती माझ्या. स्वस्तिक काढून झाल्यानंतर चौरंग ठेवला त्याच्यावरती आणि लाल कपडा टाकला. चौरंगावरती एक छोटा पाट ठेवला आणि त्याच्यावरती एक लाल कलरचंच वस्त्र अंथरलं. देवीला लाल कलर खूप आवडतो, त्यामुळं मग मी लालच कलरचं वस्त्र टाकलं होतं खाली. आणि नंतर मग त्या छोट्या पाटावरती तांदूळ टाकले आणि त्याच्यावरती पंचकमळ काढला तांदूळाचा. नंतर मग एक तांब्या घेतला कलशासाठी, त्यात हळदी कुंकू वाहिलं आणि आंब्याचे पाच पानं ठेवले. तुम्ही पाच प्रकारची पानंही ठेवू शकता. नंतर मग एक सोललेला नारळ घेतला. आपण देवाला नारळ फोडायच्या वेळेस जसं नारळ सोलतो तसंच नारळ सोलायचं, म्हणजे आपल्याला देवीचा मुखवटा त्याला चांगला लावता येईल. कलशामध्ये नारळ ठेवला आणि देवीला वस्त्र घालून घेतलं अगोदर. नंतर मग दागिने पण घालून घेतले. दागिने घातल्यावर देवीचं रूप खूप सुंदर दिसतं. तुम्ही बघू शकता किती छान दिसते. असंच अजून तर मुखवटा पण लावायचा आहे देवीचा. दागिने वगैरे सगळं घालून झाल्याच्या नंतर मग मी मुखवटा लावला आणि छान देवीला एक गजरा पण लावला होता. देवीचं रूप खूप छान दिसत होतं गजरा लावल्यामुळं. आणि आता देवीची स्थापना केली. देवीची स्थापना झाल्याच्या नंतर मग मी इथे तीन आंब्याचे पानं घेतले. तुम्ही नागवेलीचे पानं घेऊ शकता, पण मी आंब्याचीच घेतली होती. त्या पानांवरती तांदूळ ठेवायचे थोडे थोडे. अगोदर गणपती बाप्पांची स्थापना केली, नंतर मग अन्नपूर्णा देवीची स्थापना केली आणि तीन नंबरचं जे पान होतं त्याच्यावरती खारी, खोबरं, हळकून ठेवलं होतं. नंतर मग फळं ठेवले होते. तुमच्याकडे जे फळं असेल ते ठेवू शकता तुम्ही. नंतर मग देवीच्या समोर छान रांगोळी काढून घेतली. रांगोळी वगैरे काढून झाल्याच्या नंतर मग फुलं वाहिले लगेच. झेंडूची काही फुलं होती, काही जास्वंदाची होती आणि काही पांढरे फुलं होते. जसजशी पूजा होत होती तस तसं खूप छान वाटत होतं आणि खूप छान दिसत होती देवी आई आणि पूजा पण खूप छान झाली होती. फुलं ठेवल्यामुळं अजूनच छान दिसत होतं. नंतर मग देवीसाठी नैवेद्य ठेवला, पाणी ठेवलं आणि नंतर मग देवीला हळदी कुंकू लावलं. पूर्ण पूजा मांडायला मला दीड ते दोन तास लागले होते. अशी झाली होती पूर्ण पूजा.
खरंच हे गुरुवारचं व्रत करायला, पूजा मांडायला खूप आवडतं मला. गुरुवारचा दिवस कुठं जातो आणि कसा जातो काहीच कळत नाही. अशी झाली माझी पूजा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.